सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवी स्वप्ने, नवे क्षितिजे, सोबत नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जागर जनस्थानच्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. केंद्र सरकारनं वाहन चालकांसाठी केलेल्या नवीन कायद्यामुळे ट्रक, टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हा कायदा अन्यायकारक असल्याचा आरोप करत मनमाडच्या पानेवाडी नागापूर परिसरात असलेल्या Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan Petroleum आणि इंडेन गॅस कंपनीतून इंधन आणि गॅस सिलेंडरची वाहतूक करणारे सुमारे दोन हजारपेक्षा जास्त टँकर आणि ट्रक चालकांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. या संपामुळे ऑइल कंपन्यांच्या प्रकल्पातून राज्यातील वेगवेगळ्या भागातील पेट्रोल पंपावर केला जाणारा पेट्रोल, डिझेलसह गॅस सिलेंडर पुरवठा ठप्प झाला असून संप जास्त लांबल्यास पंपावर इंधन टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. हा कायदा जाचक असून हा त्वरित मागे घ्यावा अशी मागणी आता संपकऱ्यांच्या माध्यमातून जोर धरू लागली आहे.
केंद्र शासनाने जो निर्णय काढलेला आहे आता ड्रायव्हर चालकांविरोधात, तर ह्या सर्व फोर व्हीलर, ट्रक, ट्रेलर सर्व ड्रायव्हरांसाठी जो हा नियम काढलेला आहे, हा ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांच्या दृष्टीने सर्वांसाठी हा नियम चुकीचा आहे. आणि आज आम्ही सात ते आठ हजारामध्ये इथं काम करतो आणि आम्ही सात लाख रुपये दंड भरणार कुठून? आणि दहा वर्षाची जर सजा झाली त्याला तर त्या ड्रायव्हरच्या परिवाराचं काय? जर आम्ही इथं दहा पंधरा हजार रुपये महिना कमवतो तर मग एवढी रिस्क का घ्यायची? आम्ही कोरोना काळात प्रत्येक ठिकाणी अत्यावश्यक सेवा म्हणून सेवा पुरवली आणि चालक असा आहे का देशाची अर्थव्यवस्था ही सर्व चालकावर निर्भर आहे. जसं आपला देश आज आर्मी मिलिटरीवाल्यांच्या मुळे सुरक्षित आहे, तसं आज चालकांनी जर सर्वांनी टोटल जर संप झाला तर देशाची अर्थव्यवस्थाही ढासळल. आणि सरकारने याचा विचार केला पाहिजे का जर एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये ऍक्सि एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये जर ऍक्सिडेंट झाला आणि त्या व्यक्तीला जर तो ड्रायव्हर दवाखान्यात नेईल कसा?
काय मागणी करतो? तुमची काय मागणी आहे?
तिथले लोक ड्रायव्हरला संरक्षण नाही, कुठल्याही गोष्टीचं ड्रायव्हरला संरक्षण नाही. पहिली गोष्ट ही आहे का ड्रायव्हरला कोणत्याही गोष्टीचं संरक्षण नाही. जर ड्रायव्हर त्या पेशंटला किंवा ज्याचा ऍक्सिडेंट झालाच होत नाही, ड्रायव्हर असा आहे का तो कुत्रा सुद्धा मारत नाही. आणि जर ड्रायव्हरचा ऍक्सिडेंट झाला तर तो ड्रायव्हर त्या व्यक्तीला दवाखान्यात नेईल कसा? तिथले लोक, आजूबाजूचे लोक, स्थानिक लोक त्या ड्रायव्हरला सोडणार नाही, तेव्हा तो दवाखान्यापर्यंत जाणार नाही. आणि दवाखान्यापर्यंत त्याला न्यायचं म्हटल्यावर ती रिस्क आहे. ड्रायव्हरला संरक्षण कोणतंच नाही, रस्ते नाही, रस्ते तशा पद्धतीचे नाहीये आणि नियम तसे नाहीये. आज जर टू व्हीलरवाल्याला एक राऊंड मारला तर लायसन भेटतं, त्याला रस्त्यावरची काहीच गोष्ट माहित नाही, तो आमच्या गाडी पुढे येणार. प्रत्येक ठिकाणी आम्हाला हा प्रॉब्लेम आहे, नियम कोणत्याच गोष्टीचे नाही. आणि तो चालक किती रिस्क घेणार आहे? मग पंधरा हजारासाठी जर ही रिस्क घ्यायची आहे, आज आम्ही दहा वर्षाची सजा काटणार किंवा होणार स्वतःहून तर कोणीच करणार नाही, पण जर गोष्ट झाली तर त्याला जबाबदार कोण? ड्रायव्हर. सगळ्या गोष्टीला जर ड्रायव्हरच जबाबदार धरतील सरकार, तर त्या ड्रायव्हरचा परिवाराचा काय विषय?
सरकारने हा जो निर्णय घेतला, सरकारने हा जो निर्णय घेतला हा निर्णय आम्हाला मान्य नाही आहे. कारण की हा निर्णय, हा नियम फक्त ड्रायव्हरलाच लावलेला आहे. याच्यात हा नियम असा लावलेला आहे, हा कायदा असा आणताय का बाबा एखाद्या ड्रायव्हरकडून ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सि अपघात झालेल्या व्यक्तीला जर त्या ड्रायव्हरने दवाखान्यापर्यंत पोहोचवलं नाही तर सात लाख रुपये आणि दहा वर्षाची शिक्षा. तर सात लाख रुपये कुठून आणणार ड्रायव्हर? आणि दहा वर्षाची सजा, खून मर्डर करून आणणाऱ्याला एवढी मोठी सजा नाही आहे, दरोडा टाकणाऱ्याला एवढी मोठी सजा नाही, मग ड्रायव्हरवरच का?
बलात्कारवाल्याला
हा, बलात्कारवाल्यांना बी एवढं सजा नाही आहे, मग ड्रायव्हरवर हा एवढा मोठा अन्याय का करायचा?
अन्याय.
हा, एवढे तर पगार बी नाही ड्रायव्हर लोकांना.
काय पगार बी नाही, पुढची भूमिका काय तुमची?
न आमची भूमिका हीच आहे का केंद्र सरकारला विनंती करून सांगतो आम्ही का हा निर्णय आणि हा कायदा लागू नका करू, नवा कायदा लागू नका करू, गरिबांना पोट भरू द्या. सर्वांना परिवार आहे, सर्वांच्या घरी परिवार असल्यामुळं हा कायदा जर तुम्ही मान मागच घ्यावा लागेल तुम्हाला, आणि हा कायदा मागे घेतला नाही आम्ही दुसरे कामधंदे करू, आम्ही दुसरे कामधंदे करू, गवंड्याच्या हाताखाली जाऊ, हॉटेलमध्ये काम करू, कुठेही काम करू, परिवाराचं पोट भरू. पण हा कायदा जर वापस घेतला तर आम्ही आमच्या कामावर पूर्ववत जात.
हा संप कधीपर्यंत चालू झाला?
हा संप जोपर्यंत आम्हाला केंद्र सरकारचा निर्णय हा निर्णय वापस घेत नाही, आम्हाला काही मेसेज येत नाही, तोपर्यंत आम्ही हा संप पुकारून चालूच ठेवू. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
संजय जेजुरे.
मात्र केंद्र शासनाने केलेल्या नवीन कायद्यात काय तरतुदी आहेत त्या बघूया. केंद्र शासनानं नुकताच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कायदा लागू केलाय. त्यात अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेल्यास दहा वर्ष कारावास आणि पाच लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्यामुळे देशभरातील ट्रक, टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. हा कायदा अतिकठोर आणि अन्यायकारक असल्याचं वाहन चालकांच्या माध्यमातून बोललं जात आहे. मात्र हा संप जर चालूच राहिला तर संपूर्ण राज्यभरात इंधनाचा तुटवडा निर्माण होऊन मोठी गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे तात्काळ हा संप मागे घेण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून या संपकऱ्यांना साद घातली जाते. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.